हा आत्तापर्यंत जेवढे प्रदर्शन फिरलाय प्रत्येक प्रदर्शनामध्ये नंबर काढलाय. राष्ट्रीय प्रदर्शन जे शरद पवार साहेबांनी भरवलं होतं त्याच्यामध्ये हा चॅम्पियन झालेला आहे. ह्याची काजळीमध्ये जी मोठी वंशावळ दिसते त्यातली पंचवीस टक्के वंशावळ ही ह्या ब्लड लाईनची आहे. ह्याचा आम्ही डी एन ए टेस्ट पण केलेलं आहे. ह्याची होणारी वासरं कशी होतील, त्या कालवडी दूध किती देतील, खोंड झाली तर त्याच्यामध्ये काही व्यंग निर्माण होईल का, ह्याही गोष्टींचा अभ्यास आम्ही हा डी एन ए टेस्टद्वारे केलेला आहे. हे जे टॅग तुम्ही बघताय हा डी एन एचा टॅग आहे. ह्याच्याबरोबर ह्याचा इन्शुरन्स पण केलेला आहे. आणि मी शेतकऱ्यांना पण आव्हान करेल की त्यांच्या दारात जे लाख मोलाची वासरं असतात, बैल असतात, त्यांचा आवर्जून इन्शुरन्स करावा. शासकीय इन्शुरन्स करा किंवा कुठल्या कंपनीचा इन्शुरन्स करा, पण इन्शुरन्स जर असेल, कारण हा जीव आहे, ह्याच्याबरोबर कुठलाही धोका होऊ शकतो. तर ह्याची कुठली जीवितहानी झाली तर कमीत कमी त्या शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान तरी होऊ नये, त्याच्यामधून काही ना काही रक्कम त्या शेतकऱ्याला मिळावी म्हणून आवर्जून त्याचं इन्शुरन्स तरी शेतकऱ्यांनी करावा. हा आमचा लाडका असल्यामुळे हौशेने आम्ही आमच्या सगळ्या बैलांना आणि काही गायींना चांदीचा साज बनवलेला आहे. पोळ्याला आणि इतर कार्यक्रमाला प्रदर्शनामध्ये जाताना चांदीचा साज घालून हे बैल मिरवतात. हा सर्वोत्कृष्ट काजळी Khillar वळू,
हा, इथं घ्यायचं का थोडंसं उन्हाला घ्यायचं?
ह्याचं नाव सम्राट आहे. वय वर्ष याचं सोळा आहे. ह्याची नागपुरी काळी, शिंग काळी, डोळे काळे, पायाची नख काळी, शेपटी काळी आणि पूर्ण अंग हे सशासारखं पांढरं तुकतुकीत असं ह्याचं काजळी खिलारचं हे वैशिष्ट्य.
त्याच्याकडं जर आमच्या तालुक्यातल्या गायी भरवायला आल्या तर आम्ही त्यांच्याकडून काहीच घेत नाही, कारण आमच्या भागामध्ये खिल्लारचा प्रचार आणि प्रसार व्हावा हा आमचा त्याच्या मागचा हेतू असतो. लोकांनी जास्तीत जास्त खिल्लार गायी पाळल्या पाहिजेत, आपली प्रादेशिक जात ही जपली पाहिजे. त्यासाठी आमच्याकडून जे काही मी मदत करू शकतो ते आम्ही करत असतो. याच्याकडं बाहेरून जर म्हटलं तर पाचवड, सातारा, सांगली भागातून पण गायी याच्याकडे भरवायला येतात. याचं आणखी एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे सर्व लोकांच्या मागणीवरून आम्ही याचं सिमेन उपलब्ध करून लोकांना दिलेलं आहे. त्यामुळं कोल्हापूर, सांगली, मंगळवेढा ह्या भागात जर कोणाला गाई भरवायची असेल तर त्यांनी इथपर्यंत आणायची गरज पडत नाही. गाई लांबून आणायची म्हणलं की पाच सहा हजार रुपये गाडी भाडं, त्याच्याबरोबर बैल भरवायचे जे काही हजार दीड हजार रुपये लागतील ते वेगळे, आणि त्यात गाई राहील का नाही राहील ही शंका, गाई एकटी आणता येत नाही म्हणून त्याच्याबरोबर आणखी एखादा माणूस एक्स्ट्रा लागतो, त्या गड्याची मजुरी देणे, हे सगळा खर्च करून गाई गाभण राहील याची काही शाश्वती नसते. कारण तिचा जर योग्य माज असेल आणि पिशवी पिशवीची परिस्थिती व्यवस्थित असेल तर गाई गाभण राहू शकते. हा सगळा खर्च टाळण्यासाठी आणि पाहिजे तिथं सिमेन उपलब्ध होण्यासाठी गाई जागेवर भरवता यावी म्हणून ह्याचे काही सिमेन उपलब्ध करून दिलेले आहे. बाकीचे आपण जे कोसा धनगरी Khillar वळू बघतो त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक असा दिसेल की त्यांची शिंग ही अतिशय नाजूक निमुळती आणि ह्यांची शिंग थोडीशी मोठी तुम्हाला दिसणार, पण हे तेवढेच मजबूत आणि सशक्त राहतात आणि एकटा माणूस पण हा बैल हँडल करू शकतो. मी ह्या बैलाबरोबर रोज जरी नसलो तरी हा बैल मला ओळखतो आणि माझ्याबरोबर एकटा फिरू शकतो. तसं जे बैल जास्त ॲग्रेसिव्ह असतात त्याला दोन चार गड्यांची गरज पडते आणि तेवढे लेबर उपलब्ध करणे आणि त्यांचा खर्च करणे हे परवडण्याच्या पलीकडच्या गोष्टी आहेत. आत्तापर्यंत या वळूकडून जवळपास तीन ते चार हजार गायींचं रेतन झालेलं आहे. माझ्या स्वतःकडंच ह्याची जवळपास दीडशे वासरं जन्माला आलेली आहेत. हा सुरुवातीला कडलासचे पवार म्हणून आहेत त्यांच्याकडे होता, त्यांच्याकडे जवळपास दोन हजार गायींचं रेतन झालं. तिथून साताराचे माणिक पवार यांच्याकडे गेला, तिथून हा माझ्याकडे आला. वय झालेलं असतानाही आजही आयुर्वेदिक औषधं आणि खुराक याच्या जोरावरती आम्ही याची पैदास घेतोय आणि त्याची पैदास ही अतिशय चांगली मिळते. आम्ही मरेपर्यंत त्याची सेवा करणार आहोत, याला देणारच नाहीये, त्यामुळं आमच्यासाठी हा अनमोल आहे.
आमची हौस आणि यांनी आमचं करून दिलेलं नाव, त्यामुळे आम्ही याला चांदीचा साज बनवलेला आहे. त्याच्या खुराकामध्ये आपली खपरी पेंड असते. खपरी पेंड म्हणजे जी शेंगदाणा पेंड असते, ती शेंगदाणा पेंड वापरली जाते. त्याच्याबरोबर मक्याचा भरडा असतो. मिनरल मिक्सचर आवर्जून देतो, कारण ज्यात सध्या जमिनीत नाही त्या चाऱ्यात नाही. सगळ्या खुराकाबरोबर आम्ही आवर्जून मिनरल मिक्सचर देतो, व्हायटमिन्स देतो. मिनरल मिक्सचर देणं खूप गरजेचं आहे, कारण मिनरल मिक्सचर हे सध्या जमिनीतच मिनरल्स अवेलेबल नाही, त्यामुळं चाऱ्यात नाही. चाऱ्यात नसल्यामुळं आपल्याला वरून देणं गरजेचं आहे. त्याच्या शरीराला जे काही आवश्यक घटक आहेत ते घटक आपण पुरवले पाहिजे. त्या जोरावरतीच आज ह्याचं वय सोळा वर्ष असूनही चांगल्या पद्धतीने हा हिंडतोय, फिरतोय, वावरतोय आणि ह्याची पैदास पण आम्हाला मिळते. चांगले वळू तयार करण्यासाठी चांगल्या वळूकडूनच तुमची गाय भरवली पाहिजे, तर तुमच्या घरी चांगली पैदास होईल. लाखात किमती देऊन बाहेरून विकत कोंडा आणण्यापेक्षा तुमच्या घरच्या गाईला तुम्ही चांगला वळू दाखवला तर चांगली पैदास होऊ शकते. आणि त्याला जर व्यवस्थित आहार दिला, व्यायाम दिला तर व्यवस्थित जनावर तयार होऊ शकतं तुमच्या स्वतःच्या घरी.